हाय, चला या सगळ्यांनी आता लवकर घ्या. मी आली आता जेवण खाऊन करून म्हणा. तुम्ही पण आले की नाही सांगा. मिनटं लेट झाली. दहाला येत असते ना लाईव्हमध्ये, आठ मिनटं लेट झाली आता, पण जाऊ द्या. आली ना मी टायमावर, तरी पण आठच मिनटं लेट झाली, जास्त थोडी झाली.
झालं का बाई? पाहतं का एवढं?
दोन मिनिटं करू दे का तेवढं
हे बी दोनच मिनिटाच काम आहे. हा मेसेज मला मराठीत होता म्हणून.
हा.
मस्त.
हाय, कोण आलं? चला या लाईव्हमध्ये पटपटा सगळ्यांनी. कमेंट पण करा. फक्त लाईव्हमध्ये येऊन मट मट पटपट पाहत राहू नका, कमेंट करा पटपट पटपट. चला लवकर या. झालं की नाही जेवण सांगा. काच्यामध्ये आलं ते?
वाईट.
मराठीमध्ये. हाय, कोण कमेंट केली? काय म्हणतात संपत भाई, रोशनी ताई तुम्ही जेवण केले का नाही?
कोणाचा
हो, आताच झालं संपत दादा जेवण. तुम्ही सांगा बा तुमचं झालं की नाही? काय म्हणता रोशनी ताई तुम्ही खूप उशीर केला आहे लाईव्हला.
दहा तारखेचं पाहू का? मार्चमध्ये.
हो ना दादा, आता संध्याकाळी मग अशी सहा वाजता पण आली होती ना लाईव्हमध्ये. पाच वाजता बाबा, पाच वाजता लाईव्हमधून घरी गेली, हातपाय धुतले, भाकर भाजी केली, मग जेवण खावण केलं आणि परत आली लाईव्हमध्ये तुमच्या संग बोलायला. सांगा तुमचं झालं की नाही जेवण? कमेंट कर जा, कमेंट करून सांगा. चला बाकीच्या पण पटपट पायात राहू नका, कमेंटा करत राहा. डोकं खाजून राहिलं, उवा नाही झाले बरं माणसं नाही तर रोशनी ताईच्या डोक्यात उवा झाल्या की काय?
काय म्हणतात रोशनीताई म्हणजे कॉमेडी एक्सप्रेस हायवे. हां, कॉमेडी एक्सप्रेस हायवे आहे का रोशनीताई? नाही बा, आपण हायवे गिवे नाही, कॉमेडी तर बिलकुलच नाही. मला तर कॉमेडी कशीच नाही येत ना हो. काय सांगू तुम्हाला आता, मी कधी पाहिली की जास्त सिरियस असतो. कॉमेडी म्हणजे काय याचा अर्थही नाही मला माहीत. शपथ ना खरं संपत भाय, तुम्हाला माहीत आहे काय सांगा. तुम्हाला माहीत असेल तर सांगा मला. बरं सांगा काय खाऊन आले? आजचा मेनू काय होता मग? काय बनवलं तर वहिनीनं मग सांगा लवकर. ताई मी लाईक केले आहे. बरं बरं संपत भाय धन्यवाद, लाईक केलं, पार्टी आभारी आहे. पण लाईक मला दिसून नाही राहिलं. कुकडे लाईक केलं हो तुम्ही ना? मायाच लाईव्हला केलं का कोणाच्या जाऊन लाईव्हला केलं? हां चला, एवढे सारे जण आहात, एवढे सारे जण असल्यावर लाईक करत नाही ना काय नाही, कमेंट करत नाही. कसे लोक अरे बापा हो तुम्ही? वाचता लिहिता नाही येत वाटते कोणालाच. हम्म, ताई मी लाईक केलं. हो हो लाईक केलं, thank you भाऊ, धन्यवाद ब्रदर. झूला झूलू मैं वादा कैसे भूलू, जी करता है मेरा. मी सगळ्यांना सांगितलं होतं की मी रोज रात्री काय गणेश भाई काय म्हणता, ओ my ओ जेवण झालं काय ओ? आता माय आताच तर जेवण केलं आणि ते पण वरण आणि भातच खाऊन आली. आता काय करता, आज स्वयंपाक करायचं लय जीवावर आलं, पण करा तर लागतेच काय ना काही. जीवावर जरी आलं स्वयंपाक पोया जरी जीवावर आल्या ना तरी भाजी कराच लागते, भात तरी करा लागते, पण कराच लागते. कसं आहे ते मग तुम्ही सांगा. जेवण खाण झालं की नाही? अय गणेश दादा सांगा लवकर, जेवण खाण करून आले की नाही का उपाशीच आले? संपत भाई काय खाल्लं ते काही सांगितलं नाही. हम्म सिक्रेट आहे वाटते. लाईक करून पडू का आता मी? काऊन हो? कोणाची लाईव्हले चालली एवढे पळत धावत? दळात दळ पडसा ना, पडल्यावर मला कमेंट करायची नाही, सांगून देतो की ताई मी पडलो ना अटी लागलो न तटी लागलो ना अटी अमकन ढमकन टमकन. मायाजवळ ते गोष्टी ऐकणार नाही मी, चालती नाही माझ्याजवळ ते गोष्टी. काय म्हणता संपत दादा? ताई आज वरण पोळी भेंडी भात बनवली आहे. असं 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 मी भेंडी नाही बनवली, पण वरण भात पोळी हे होती बा. वरण भात पोळी, त्या भेंडीच्या जागी काय होतं माहिती आहे का? गवार शेंग. गवार शेंग होती आज. जेवण झालं, पाणी बाकी आहे. अरे रे रे, पाणी बाकी आहे का? आणू का मी बकेट भरून? हो गणेश दा, बकेट भर पाणी आणू का मी? सांगा लवकर.
तुम्ही म्हणा फक्त की ताई पाणी पाहिजे, पाणी पियाचं राहिलो, टाकी भर आणणार. अशी ते याच्यासारखी बाहुबलीनं कशी उचलली होती ते पिंड, तशी पिंड सारखी अशी मोठी टाकी उचलून घेऊन येणार. राम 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 भाई, राम राम भाऊसाहेब, बोला कशा मजेत आहात ना? खाल्लं पिल्लं? हं? रानटी दादा सांगा, खाऊन पिऊन आले की उपाशीच आले? मी ना पा एक तर वरण भातच केला पहिले सांगून देतो. तुम्ही म्हणसा ना आता स्वयंपाकाला बसत आहे तर मी ते कामं करणार नाही. मग तसंच तर लय जीवार आहे स्वयंपाक करायचा आज हा. आणि त्यात आता लय उशीर झाला एक तर. हवा खाल्ली पाणी पिलो. अरे रे रे, हवा खाल्ली आणि पाणी पिलो. अरे बाप रे बाप. हवा खाल्ली हवा पाणी पिलो. हवा खाल्ली ते बरं आहे, पण आता हवा काढू नका, नाही तर सगळेचे वांदे होऊन जातील. झडी पाण्याचे दिवस आहेत, हिवाळ्याचे दिवस आहेत. हं? खाल्ली ते चांगली झाली, चांगली गोष्ट आहे हवा खाल्ली. संपदा काय म्हणतात, ताई तुम्हाला हिरव्या रंगाची साडी खूपच छान दि काय म्हणतात ताई तुम्हाला हिरव्या रंगाची साडी खूपच छानच दिसत आहात. ओके ओके, हिरवा रंगाची साडी दादा, बरं बरं, thank you हां, धन्यवाद हां. हां आता म्हटलं ना तुम्ही तर मग मला काय काय आहे ते आता येणार ते दिवाळीच्या नंतर भाऊबीज, भाऊबीज हिरव्या रंगाची साडी लागेल बरं, सांगून देतो पहिलेच. मला माहीत नव्हतं साजरी दिसते की नाही, पण तुम्हीच सांगितलं साजरी दिसून राहिली, तर मग आता तुम्ही हिरव्या रंगाची साडी घे जा म्हणले. हा मला हिरव्या रंगाची पाहिजे आता भाऊबीजली साडी. जेवण झालं का? हो झालं बा जेवण, आताच खाल्लं ना वरण भात, दोन्ही पण वरण आणि भात दोन्ही पण खाऊन आली. तुम्ही सांगा तुमचं झालं की नाही जेवण? रानटी भाई सांगा. आणि बाकीचे ना मोठं मोठं पाहू नका, एवढे सारे जण एवढे जण असल्यावर लाईक पाहते किती रे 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 रे, किती शरम लागायची गोष्ट आहे, किती किती अपमानित गोष्ट आहे, किती अपमान स्वतःहून वाटायला पाहिजे की अरे देवा, लाईक करायचे काही पैसे लागत नाही, काही प्रॉपर्टी मागून नाही राहिली बाई आपल्याला की अरे बाबो वावराचा सातबारा पटकन आला पाहिजे हं, दहा मिनिटाच्या अंदर माझ्याजवळ सगळ्या वावराचा सातबारा आला पाहिजे, घराचे टॅक्स ते काय असतात कागदपत्र ते सगळे आले पाहिजे, असं म्हटलं का नाही ना, लाईकच आहे. पण त्याले पण इथले भेतात बापा, हात जोडले की मला सगळेलेच.
जेवण झालं का? हो जेवली मी. म्हशी बांधल्या का? हो बापा म्हशी बांधल्या. आणि ते काय म्हणत असतात त्याले, धुतल्या धातल्या किती भरल्या होत्या बापा. ते तुमची गंगी आहे की नाही, ते तर भेटली होती, सापडली मले, मागच्या गल्लीत होती. बोकांडलं एका बुडीला घेऊनच पळाली शिंगावर. बुडी किती कळ लावीन. म्हणे बापा म्हणे हे कोण्या उभाऱ्याची म्हैस आहे. मी म्हटलं माई नाही ती म्हैस, ते त्या रानटी दादाची आहे म्हटलं, माई म्हैसच नाही म्हटलं. म्हणत कोणचा रानटी दादा? मी म्हटलं ते पुण्यावाले आहेत ते दादा म्हटलं, त्यानं म्हैस मला गिफ्ट दिली होती, त्याचीच म्हैस आहे. हा मग बुडीनं बुडीच्या घरीच बांधून ठेवली ती म्हैस. आता उद्या येणार बुडी तुमच्या इथं. ताई तुम्ही प्रॉपर कुठले, राजस्थान की महाराष्ट्र? दादा मी अफगाणिस्तान. राजस्थानातली नाही मी आणि महाराष्ट्रातली नाही, अफगाणिस्तान प्रॉपर. हां पण ते कसं आहे, मला तिकडली भाषा येत नाही राजू, म्हणून विदर्भातली भाषा बोलून राहिली संपत भाई. राजस्थान नाही ना हो, राजस्थान नाही, अफगाणिस्तानातली आहे मी. हां वाटून नाही राहिलं का तुम्हाला पाहू? हां I like you Roshni Tayde. हां बोलो प्रकाश भाई, कसे काय हाय? हां मग असे आले बुवा शाळेतून आले, दोन चार कमेंटा केल्या, निघून गेले, हातपाय धुतले. मला वाटलंच बरं, म्हटलं प्रकाश भाई म्हटलं हातपाय धुत असतील चांगले, मस्त फ्रेश होतीन आता गुरुजी. सांगा प्रकाश दादा, सांगा, कमेंट करा, जेवण खाऊन झालं की नाही? शिक्षक महोदय काय चाललंय सांगा लवकर, कमेंट करत राहा लवकर. उपवास आहे का? नाही ना अंकुश भाऊ, उपवास नाही धरला राजू, आता शेवटचा धरणार, होम पेटीन त्या दिवसचा, होमाच्या दिवसचा धरणार शेवटचा. तुम्हाला आहे का उपवास? नक्की कमेंट करून सांगा. काय म्हणता हो रानटी भाऊ, काय म्हणता? म्हशी जाम बान, म्हशी जाम बांध नाहीतर जातील सुटून आणि म्हणशील रानटी दादानेच नेल्या. अशा कशा काय जातील सुटून? तुम्ही नेसान चोरून तरीच जातीन का नाही? बांधेल असल्यावर कशा काय जातीन ते सुटून? आ तुम्ही कसं आता चार चौघाच्या पुढे बहिणीला म्हशी दिल्या अन्नात आणि ते वापस जर घ्यायचे असल्या मुकाट्यानं तुम्हाला तर काय माहीत पडू देसान तुम्ही? तशीच ते एक गंगी दिली, ते काहीच कामाची म्हैस नाही, ते तुमची म्हैस तुम्ही घेऊन जाता, ते बुडी माझ्या घरी भांडत येऊ राहिली. ताई तुमचा चेहरा स्पष्ट दिसत नाही. नाही का संपत भाऊ, माझा चेहरा याच्यासाठी स्पष्ट दिसत नाही कारण की रेंज प्रॉब्लेम लय आहे ना, म्हणून चेहरा क्लिअर दिसत नाही संपत दादा. पण आता काय करू मीच, त्यासाठी चेहरा क्लिअर दिसत नाही, रेंज प्रॉब्लेम आहे ना म्हणून. हम्म, काय म्हणतात, झोप येत आहे तायडे, उद्या शनिवार आहे त्यामुळे शाळा सकाळी आहे. माय बाई, ओ my बाई, बरं बरं सर, काही हरकत नाही. प्रकाश दादा झोपा, गुड नाईट, शुभरात्री, करा आराम. उद्या सकाळची शाळा आहे तुम्हाला आणि सकाळी सकाळी शाळेत जावं लागते, काही हरकत नाही. Okay bye bye. फक्त प्रकाश दादाले. हां ताई तुम्ही महाराष्ट्रातील नाही खरे काय ते सांगा. नाही ना, मी महाराष्ट्रातली नाही ना. हा, भाषा पाहून वाटते का तुम्हाला मी महाराष्ट्रातली आहे म्हणून? हाय का बरं? नाही ना. मग मी तुम्हाला ते सांगता मी नाही ना. माझी भाषा किती आहे बरं अलग. ऐकू येते का माझी भाषा? महाराष्ट्रातली आहे का? नाही ना. मी तेच म्हणून राहिली ना. हं? ताई काय म्हणतात, रेंज काहीतरी कर. ताई रेंजचं काहीतरी कर. काय करू रानटी दादा, मी परेशान झाली या रेंजले. परेशान म्हणजे एवढी परेशान झाली की काही समजत नाही कुकडे जाऊ कुकडे जाऊन बसू. आता घराच्या वर इकडे गच्चीवर येऊन बसली तरी पण रेंज नाही. सांगा तुम्हीच. आवाज येत आहे का बाकी क्लिअर ते सांग जा बाप्पा. रोशनीताई इराकवरून आली आहे. हो हो, इराकवरून आली. हा हे पा, या भाऊ माहीत आहे कारण की चंद्रावर असतात हो रानटी दादा. हो ते मंगळ ग्रहावर असतात बसेल तटून पाहतात मले. बाई या गलीतून चालली त्या गलीतून चालली इराकच्या. हो ते न पाहिलं होतं मले, आहे की नाही हो रानटी दादा? हे माहीत आहे बरं. रानटी दादा काहून असं सांगता? मी सांगू राहिली अफगाणिस्तानातून आली, तुम्ही म्हण इराकमधून आली. हा काय बाप्पा, पंजाबमध्ये आहे ते. पंजाबमध्ये आहे ते. मैं पंजाब से बोल रही हूँ जी, आप बताइए जी, आप कहाँ से हो? सांगो मेरे को भी पट पट जल्दी जल्दी.
नाही, मी तुला जवळ घेतलेले आहे ना, मी घेतले नाही जवळ याच्यावर बसायची काय गरज आहे?
हम्म, हम्म, हम्म. क्लिअर नाही दिसू राहिला आहे ना बरं लाईव्ह? काय करावं रेंजचं, कुकडे जाऊ हो? हो रानटी दादा, संपत दादा कुठे जाऊन बसा हो? हम्म कुकडे जाऊन बसा अंकुश भाऊ सांगा. पंजाबले आली इकडे तरी पण रेंज नाही येऊ राहिली. जिकडे गेली तिकडे बरं नाही कुकडे. माया तर नशीब मला समजत नाही काय करते आणि काय नाही आणि कुठे नेऊन सोडते. रेंज मला अजिबातही नाही, बिलकुलच नाही. एवढी परेशान होऊ राहिली या रेंजमुळे मी की भयंकर. मी खुर्चीवर बसून पाहते, जर आता जर आली वर फोन जर घेतला वर तर रेंज आली तर ठीक आहे, नाही तर मग काही खरं नाही. काय म्हणता संपत दादा? ताई तुम्ही एकतर युपी किंवा बिहारी किंवा राजस्थानी किंवा गुजराती आहेत. ओ दादा, मी युपी नाही, बिहारी नाही. हां, आणखी काय म्हणता? युपी, बिहारी, राजस्थानी, गुजराती. हां, गुजराती नाही छे. मैं ना तुम्हाला सांगू क्या, मैं वो काय म्हणत असतात, जापानी जापानी. मैं जापानी गुड़िया. हो, मेसेज आला मले. बाप रे बाप, तुमचे सगळ्याच्या कुर हा पा किती गमलं. तुमच्या सगळ्याच्या कृपा मले अमिताभ बच्चन सात करोड रुपये पाठवले माझ्या अकाउंटात. सात करोड रुपये. पा तिकून ठळक ठळक शब्दात बोलून राहिला अमिताभ बच्चन. आवाज येऊ राहिला तुम्हाला? हो रानटी दादा, तुम्हाला भला मेसेजचा आवाज येते. मग म्हणत ताई तुमच्या अकाउंटात पैसे आले, मेसेजचा आवाज आला. आता पण आला असेल का नाही? रानटी दादा लय लकी बरं माझ्यासाठी. रानटी दादा तुम्ही लाईव्हले आले आणि सात करोड रुपये माझ्या अकाउंटमध्ये आले. दुःख दूर काय म्हणतात, दुःख दलिंद्रीच दूर झाली माली. पंजाब मध्ये आहे ताई. हाँ जी, मैं पंजाब से बोल रही जी. आप बताइए, आप सभी कहाँ से बोल रहे हो? ताई काश्मीरला जा. कायले काश्मीरला जा? तिकडे थंडीत जा आणि तिकडे थंडीत जाऊन मरून राहा, आहे ना? असं काहीतरी म्हणणं आहे वाटते. वापस येऊ नको इकडे महाराष्ट्रात आपल्या, आहे की नाही? फक्त एकच दगड घालून ठेव. एकच एकच अं घालून ठेव. बरं, पैसे आले बघ. हम्म, पैसे आले बघ. हो हो हो, आले आले, सात करोड रुपये आले. रानटी दादा बरोबर आहे, सात करोड रुपये आले. हम्म.
होय.
तसं थोडी असते. जाऊ दे, काय करायला लागते. झोपली का ते? चला या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट लाईव्ह मध्ये या लवकर युट्यूब फॅमिली. तेरा मेरा प्यार हुआ. एकच दगड घालून ठेव. ओ अंकुश दादा, काय एकच दगड घालून ठेव दाजीला.
दहा तारीख कसं
काऊन हो?
दहा तारीख.
पैसे आले का बघ. हो ना, आले आले, पैसे आले. स्वागत नहीं करोगी हमारा?
जेवण
हाँ, स्वागत करती हूँ रतिका ताई. धन्यवाद रतिका ताई, लाइव में आने के लिए धन्यवाद. पार्टी आभारी है. बोलिए, कुठे गेली थी आज? हम्म संध्याकाळ के लाइव को तुम आई भी नहीं रतिका ताई. ऐसा कैसा हुआ रे बाबा? किधर को गई थी रे बाबा तुम? हम्म सांगो भी, हमको भी सांगो जरा सा, किधर को गई थी तुम मदा मदात?
दाजीला काऊन हो बाप्पा? लाळा नवसाचा नवरा आहे माय, एवढा साजरा सुजरा आणि त्याला दगड घालायला होता मग कशा हो? सात करोड रुपये मिळणार मिळणार नाही. भेटली मले. अमिताभ बच्चन फोन केलता, म्हणत बाई तुझ्या अकाउंटात पैसे पाठवले मी ना. हैंग असं करे हैंग. म्हटलं हैंग नाही हैंग हातावर द्या म्हटलं, असे पैसे असे द्या, असे मागू नका म्हटलं मले. म्हणे बरं बरं मागत नाही म्हणे बुवा. ताई आम्ही पण जपानचे आहोत. हो का? तुम्ही पण जपानचे आहो का? असं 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 ते त्या मागच्या गल्लीतलेच ना? हां, मागच्या गल्लीतले ते चिनी काकीच्या बाजूचेच ना? हम्म, त्या चिनी काकीच्या बाजूचे राहणारे आहे की नाही? हम्म, हम्म, हम्म. मी इकडल्या पुढच्या गल्लीत राहतो, मी पुढच्या गल्लीत. हम गाव गए थे मैयत पर दरियापुर. अरे अरे अरे, मैयत पर गई थी क्या? मैयत पर दरियापुर पर गई थी क्या? असं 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 वही का दरियापुर. आशीष भाई बोलो कैसे काय हाय, खाना पीना हो गया काय? हम्म रांडी भाई शाळेत गेले नव्हते काय? कमेंट डिलीट मारली काय? ए बी सी डी चुकली वाटते हाय हाय ना? आलो आलो ताई. हो का? आले आले आशिष दादा आले आले. त्यांचं स्वागत करा सगळ्यांनी मिळून मित्रांनो. स्वागत स्वागत स्वागत. क्लॅप क्लॅप क्लॅप. तीन वेळा टाळ्या वाजून त्यांचं अं, सदा आगलावे. हा वे भाऊ असं गोल गोल का फिरत आहे? ते चक्र आहे चक्र. माझं शक्ती चक्र आहे तोंडावर. ज्यावेळेस रेंज प्रॉब्लेम कमी असली की त्यावेळेस. रतिका ताई लाईक डन नंबर चार. ओके धन्य धन्यवाद ताई. ताई काय म्हणतात? हा काय प्रकार? तोच तो होय तो प्रकार. काय म्हणतात संपत भाई? ताई तुम्ही महाराष्ट्रात राहता, महाराष्ट्रातल्या जीवावर जगता व अफगाणिस्तानाचे नाव घेताय, बरोबर नाही. मग आता तुम्ही काय म्हटलं मले की ताई तुम्ही मले महाराष्ट्रातले दिसत नाही, अमकं नाही डमकं नाही. मग आता मी काय म्हणू तुम्हाला, खरंच सांगा. <laughs> ताई जरा महाराष्ट्राचा अभिमान ठेवा. ओ दादा, महाराष्ट्राचा अभिमान आहे मला माहिती आहे का? मेरे खून खून में, मेरे रगत रगत में महाराष्ट्र का नाम है. हम्म फक्त मी दे दाखवू नाही सकती भैया, माहित आहे का? हम्म भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहे आणि सगळे बांधवायचे मी लाडकी बहीण आहो. हम्म भांडण खाली बसून पाहायचे हाय की नाही बरं? सगळ्यांना दिसलं पाहिजे का नाही? हा या संपत दादाले दाखवत जा भांडण तंडण. संपत दादा पाहिजे किती भारी आहेत. लगे जागीच मले म्हटलं की ताई तुम्ही महाराष्ट्रातल्या दिसत नाही आणि अमक्यातल्या का राजस्थानातल्या का आणि इकडल्या का आणि तिकडल्या यात का? आणि लगे वरून फिरले माल्यावर लगे ताई तुम्हाला अभिमानही असायला पाहिजे. माय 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 माय, किती बरं हुशार पुन्हा संपत दादा.
रेंजसाठी काहीतरी करा हो बहिणाबाई. काय करू हो भाऊसाहेब, मला काही समजून नाही राहिलं ना आता. मला तर असं वाटू राहिलं हा बाजूचा हायवे आहे की नाही, हायवे तटीच जाऊन बसा वाटते रेंजसाठी. तटीचाच हायवेवरच रेंज असते चांगली भरपूर. ताई तुम्ही महाराष्ट्राची माफी मागा. सॉरी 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 हं, महाराष्ट्राची माफी मागू का तुमची माफी मागू सांगा बरं. हां, तुम्ही म्हणजे महाराष्ट्रच, तुम्ही महाराष्ट्रातलेच ना, तुम्हीच महाराष्ट्र आहे की नाही बरं आशिष भाऊ? सॉरी ब्रदर, पण मी तर माफी मागतोच मागतो, तुम्ही पण मला माफी मागा. हां, मी ना माफी मागितली, आता तुम्ही मला माफी मागा आणि म्हणा की सॉरी ताई, तुम्ही महाराष्ट्रातल्या मेन ताई या आमच्या लाडके योजनेच्या. तरी मी ना तुम्हाला म्हटलं की तुम्ही राजस्थानातल्या का कोकस्थानातल्या म्हटलं का नाही तुम्ही ना? आणि आता मलेच माफी मागायला लावून राहिले, आता तुम्ही माफी मागा, मी ना तर मागत नाही, तुम्ही मागा बाबा. हां, तशी मला झोपच नाही येणार, रातभर गमणार नाही मग. उठू उठू मी स्वप्नात येणार तुमच्या मग. उपवास होता काय ताई आज? हो, नाही नाही नाही, उपवास नव्हता ना दादा, आज उपवास नव्हता, आज उपवास नव्हता. ताई तुम्ही महाराष्ट्राची माफी मागा. हो, बहिणाबाई नाही चंपाबाई, बहिणाबाई नाही चंपाबाई. ओ चंपाबाई मेरे को आवडती, मैं नहीं चंपाबाई, मैं तो चंपकलाल हूँ. मैं चंपाबाई नहीं रे भैया, मैं तो चंपकलाल भैया हूँ. ताई तुम्ही महाराष्ट्राचा अपमान केला आहे. नाही ना संपत भाई, काहून असे हातपाय धुवून अंग तोंड धुवून माय मागं लागले सांगा बरं? काहीतरी खाऊन आले तुम्ही, वहिनी दोन चार कुचके काचके खाऊन आले वाटते, म्हणून ते सगळा राग मार काढून राहिले आज. वहिनीला थांबा, वहिनीला सांगतो तुमच्याबद्दल डबल आता. तेल मीठ मसाला लावून चुगल्या सांगतो वहिनीजवळ तुमच्या. नमस्कार नमस्कार मंडळ, आभारी आहे आशिष भाऊ. हा रितिका ताई म्हणतात, रानटी दादा काय म्हणतात, ताई रेंजसाठी जिल्हाच बदल. रेंजसाठी ताई रानटी दादा गणित काऊन विचारता हो बा, काऊन दुश्मनी करू घेणं ना देणं सांगा. मी अशी चांगली दिसून नाही राहील का तुमच्या संग? तुम्हाला गणित विचारू का, अमकं विचारू का, ढमकं विचारू का, असं विचारा ताई. तो वावराचा सातबारा आणून देऊ का? हम्म असं दुसरं काही विचारत असतात. बरं चला, okay, bye bye YouTube family. भेटू आपण उद्या संध्याकाळी ठीक पाच वाजता, संध्याकाळी ठीक पाचला आणि रात्री दहा वाजता. कारण की दहा वाजेपर्यंत सगळ्यांचे खाणं पिणं जेवणं खाणं सगळं काही ओके होते. मग संध्याकाळी आपण लाईव्हमध्ये बसू शकतो, बोलू शकतो थोडा वेळ शांततेत. गणिताचं उत्तर दिलं तर सात बारा. गणिताचं उत्तर दिलं तर सात बारा. तुम्ही इतके कंजूस आहात आंटी भाऊ, काही सात बारा गितबारा काही देत नाही तुम्ही. काही देत नाही तुम्ही, उल्लू बनवता मला फक्त असेच.
काय प्रश्न? सातबाऱ्याच्या लालूचनं नाही विचारू राहिली बरं, प्रश्नाच्या लालूचनं विचारू राहिली की प्रश्न आहे काय म्हणून. नाही तर माणसान खोटी बाई, खोटी बाई, खोटी बाई का? <laughs> कायची खोटी बाई हो, काय केलं मी ना? हं? गणेश दादा, मंगेश दादा, काय खोटी बाई. मला आज झोप येऊ राहिली मंगेश दादा, माहिती आहे का? डोळे लागू राहिले माझे, असे डोळे होऊ राहिले, असे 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 असे. ताई किती पंचे बारा, किती पंचे बारा बे पंच. <laughs> चला तर बाय. जेवली का बाई? खोटी ताई बाई. <laughs> अहो, जेवली बा. खोटे खोटे दादा काय करता? खोटी खोटी बाई, खोटी खोटी भावाले भुलून गेली नाही, पण खोटे खोटा भाऊ खऱ्या खऱ्या बाईले भुलून गेला. जेवण केलं बा मी आत्ताच, वरण भात खाल्लं आणि म्हटलं संध्याकाळच्या टायमाला थोडंसं हलकं फुलकं खावावं. हलकं फुलकं खाल्लं तर जरा बरं राहते, नाही तर वजन भारी भारी होते. <laughs> चला ओके बाय. मंगेश दादा सॉरी, अब मैं जा रही हूँ घर को, मेरे को झोप आ रही है रे बाबा. रोक टोक रोशनी बाई, राम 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 भाऊ. मी आता लाईव्ह बंद करून राहिली होती आणि तुम्ही चालले राम राम म्हणून राहिले आता. राम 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 राम. जांभया येऊ राहिले हो मला, झोप येऊ राहिली. बाप्पू करी गेले, बाप्पू कुठे गेले असं का? बाप्पू गेले ॲटो चालव्याले. झोप येऊ राहिली आता. मरा बाई, मरा मरा बाई. अहो माव काय राहिले, डोकं पण दुखून राहिले, डोकं पण दुखून राहिलं, झोप येऊ राहिली, बरं नाही वाटू राहिलं संजू भाऊ, झोप येऊ राहिली. करा आराम करा तुम्ही पण, मी पण आराम करते. चला तर बाय. हम्म त्या संध्याकाळी ठीक पाच वाजता. चला तर बाय बाय. हम्म त्या संध्याकाळी ठीक पाच वाजता. चला तर बाय बाय.